नमस्कार मंडळी, तर तुमका प्रश्न पडलो असतो की इतक्या सकाळ सकाळी मी खंय निघालो. सकाळच्या वाजलेले सात, साडेसात, आठ आणि मी निघालेलो आमच्या गावाक. मी, मम्मी, पप्पा आणि दादा आम्ही चौघेजण जाय होतो. आणि सकाळचं वातावरण पण बघू शकता तुम्ही किती भारी आहे. माका सकाळचा ट्रॅव्हल करूक खूप आवडता. आणि नंतर आमका लागलेली भूक म्हणून आम्ही थांबलो एका हॉटेलवरती नाश्ता करू. आणि नंतर नाश्ता वगैरे केलो पोटभर. हॉटेल पण खूप भारी होता. आणि नंतर हॉटेलवरून आम्ही निघालो परत पुढच्या प्रवासात. आणि खूप एक्सायटेड होतो कधी गावाकडे पोचतलो. सो फायनली इला आमचा गाव, आम्ही मारली गावात एंट्री. आणि नंतर अ, खूप एक्सायटेड होतो कधी घर बघतली असा. सो आमचा घर पण खूप भारी आहे. सो घर तुमका दाखवतो आमचा आमचं फायनली घर इला. घर कसं वाटलं आमचा तर तुम्ही माका कमेंट करून नक्की सांगा. नंतर आम्ही गेलो देवळात. देऊळ पण खूप भारी आहे आमचा. देवळात पाया वगैरे पडलो मस्तपैकी आणि थोडे फोटो वगैरे काढलो. आणि नंतर असं वाटत होतं देवळासून परत बाहेर जावंच नाही. हे आमच्या सातेरीचा देवळा खूप मस्त वाटत होता देवळात. आणि देऊळ पण आमचा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. या देवळाबाहेरचा परिसर पण बघू शकता तुम्ही, खूप भारी आहे, खूप मस्त वाटतं होई देवळाकडे. आणि खूप एकदम असा अ, प्रसन्न वाटत होता. आणि नंतर देवळाकडसून आम्ही परत निघालो आमच्या मामाच्या घराकडे जाऊ रिटर्न. आणि हुईच ब्लॉग एंड करतोय. ते ब्लॉग कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करू विसरा नको. So bye bye, Tata.